कधी कधी आयुष्य इतकं कठोर होतं की मन तुटतं, आशा संपते आणि आपण स्वतःलाच विचारतो, मी एकटी एकटा का आहे? माझ्या दुःखाचं ओझं कोणाला दिसत का नाही? लोक पाहतात फक्त चेहरा, पण मनाच्या आत किती वादळ आहेत हे कुणालाच दिसत नाही. संघर्ष इतका वाढतो की कधी कधी मनातून हाक निघते, स्वामी कुठे आहात तुम्ही? मला वाचवा. हो, ही कथा आहे तुमची, माझी, आपल्या सगळ्यांची. ही कथा आहे संघर्षाची, श्रद्धेची आणि स्वामी समर्थांच्या कृपेची. भक्तांनो, घाबरू नका, तुम्ही एकटे नाही. तुमच्या प्रत्येक अश्रूंची किंमत मला माहीत आहे. हो, आज मी स्वामी समर्थ तुम्हाला उत्तर देत आहे. तुमच्या मनात हजारो प्रश्न असतील आणि स्वामी त्यालाच उत्तर देत आहेत. स्वामी समर्थ थेट भक्तांना म्हणत आहेत, तू दुःखात आहेस, मी पाहिलं आहे. तू रात्री रडलीस, मी ऐकलं आहे. तुला लोकांनी कमी लेखलं, मी जाणलं आहे. तुझ्यावर अन्याय झाला, मी सहन केला आहे. पराभवाची भीती तुझ्या मनात बसली आहे. पण मी सांगायला आलो आहे, थांब, आता उठ, कारण मी आहे तुझ्यासोबत. लोक सोडून जातात, पण मी नाही. नशीब साथ देत नाही, पण मी देतो. संपूर्ण जग विरोधात उभं राहिलं तरी मी तुला हरू देणार नाही. प्रिय श्रोते, हे शब्द वाक्य फक्त वाक्य नाहीत. ही शक्ती आहे, ही कृपा आहे, हा आशीर्वाद आहे. स्वामी समर्थ कधीही भक्ताला एकटं सोडत नाहीत. पण प्रश्न इतकाच आहे, तू हार मानणार आहेस की लढणार आहेस? अडचण आली म्हणजे लोक पळून जातात, पण संधी आली तरी लोक धजावत नाहीत. कारण लोकांना परिस्थितीपेक्षा स्वतःवरचा विश्वास कमी असतो. म्हणून ऐक भक्तांनो, तुझ्या आत असलेली शक्ती तू ओळखली पाहिजे. संकट हे पराभवाचे नसते, संकट हे उभं राहण्याचे आव्हान असतं. पण स्वामी, माझ्याकडे काहीही नाही, मी थकलोय, तुटलोय, लोकांनी मला कमी लेखलंय, तुझ्या विरुद्ध जग उभं आहे. अरे, जग तुझ्या विरुद्ध नाही, तुझ्या मनातली भीती तुझ्या विरुद्ध आहे. जग बदलण्यापूर्वी स्वतःला बदल, स्वतःमध्ये बदल कर, स्वतःचे विचार बदल, श्रद्धा जागव, शक्ती निर्माण कर. विश्वास असला की मार्ग सापडतो, भीती बसली की मार्ग बंद होतो. कुणाचा मार्ग सोपा नसतो. आज तू जिथे उभा आहेस तिथपर्यंत तुला तुझ्या संघर्षाने आणलं आहे. तू कितीही दुखावलास, हरलास, रडलास तरी जो लढतो तोच जिंकतो. घाबरू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. पण मी तुला मदत करीन जेव्हा तू स्वतः उभा राहण्याचा निर्णय घेशील. कर्म कर, श्रद्धा ठेव, नामस्मरण कर आणि मग चमत्कार बघ. तू पडला तर उठ, उठलास तर चाल, चाललास तर धाव आणि धावलास तर थांबू नकोस, कारण मी आहे तुझ्या पाठीशी. पण पहिले तू स्वतःच्या पाठीशी स्वतः उभा राहा. फक्त निराश होऊ नकोस. भक्त निराश होऊन म्हणाली, स्वामी, खरंच मी आता थकले आहे. जिथे पाहते तिथे अंधारच अंधार. कुणाला काय सांगू? लोक तर फक्त बोलतात. मी एकटीच माझ्या वेदनांशी झुंज देत आहे. स्वामी समर्थ मंद स्मित करीत म्हणाले, अगं बाळा, लोकांचे बोलणे हे वाऱ्यासारखे असते, येते आणि जाते. पण तुझ्या मनातील जिद्द जर जा जागी झाली तर ती पर्वतही हलवू शकते. जे लोक तुझा कमी लेखतात त्यांच्यासाठी उत्तर देणं तुझं काम नाही. तुझी यशस्वी वाटचालच त्यांना उत्तर देईल. भक्त डोळ्यात पाणी आणून म्हणाली, पण मी उभी कशी राहू स्वामी? माझे मन तुटले आहे. स्वामी समर्थांचा गगनभेदी आवाज, घाबरू नकोस, तू तुटली नाहीस. तुला जाग केलं गेले. तुझ्यातली शक्ती उठवली जाते. तुझ्या आयुष्यातला नवा आकार मिळण्यासाठी हा तुझा तुझी परीक्षा काळ आहे, शिक्षा नाही. रडत बसून जग जिंकता येत नाही. उठ, चालायला सुरुवात कर. माझ्यावर संकटे नाही, तुझ्यावर माझा कठोर प्रशिक्षण चालू आहे. तुझ्यात आत्मविश्वास असेल तर तुझ्या पायी भाग्य धावेल. भक्त विचारते, पण स्वामी, मी चालायलाच तयार आहे, पण दिशा नाही, हातात काही नाही, सोबत कोणी नाही. स्वामी समर्थ शांतपणे थेट शब्दात म्हणाले, दिशा मी देईन, मार्ग मी दाखवीन, धैर्य तू द्यायचं, मेहनत तू करायची, बाकी सगळं माझ्यावर सोडून दे. लक्षात ठेव, तू एकटी नाहीस. तुझा प्रत्येक श्वास, तुझं प्रत्येक अश्रू मला माहीत आहे. तुझा प्रत्येक प्रयत्न मला जाणवतो आणि योग्य वेळेताच तुझा विजय जग पाहिल. हे ऐकून त्या भक्ताच्या डोळ्यात नवा प्रकाश जागा झाला. तिच्या मनात ठाम विश्वास निर्माण झाला, स्वामी माझ्यासोबत आहेत. आता भीती संपली. आता संघर्षाची तीव्र जिद्द सुरू झाली. भक्त शांत झाली.
पण तिच्या मनात अजूनही एक प्रश्न धगधगत होता. ती स्वामींना विचारते, स्वामी, लोक मला कमी लेखतात, माझी चेष्टा करतात, मला अपयशी म्हणतात. मी काहीही चांगलं करण्याचा प्रयत्न केला की मला अडवतात का? स्वामी, नेहमी चांगल्या माणसाला संघर्ष का येतो? स्वामी समर्थ मोठ्या करुणेने हसले आणि म्हणाले, कारण बाळा, कमकुवत लोकांना संघर्षाचा आशीर्वाद मिळत नाही. संघर्ष फक्त निवडलेल्या आत्म्यांना मिळतो. जो ध्येयवान असतो त्यांचीच परीक्षा होते. तेव्हा तू मोठी उंच भरारी घ्यायची तयारी करत असतेस, तेव्हा जीवन तुला वाऱ्याच्या विरुद्ध लढायलाच शिकवतं. भक्त म्हणाली, पण मी एकटी किती लढू? स्वामी सगळे दूर गेलेत, आपलेच लोक बदलले, विश्वासघात झाला माझ्या विश्वासाचा. स्वामींचा आवाज आता एकदम दमदार झाला. स्वामी म्हणतात, अगं, लोकांवर विसंबून राहतेस म्हणून तुटतेस. तू माणसांवर नाही, तुझ्या कर्मांवर आणि माझ्या कृपेवर विश्वास ठेव. लोक सोडून जातात पण मी नाही. लोक बदलतात पण मी नाही. लोक शंका घेतात पण मी नाही घेत. मी आहे तुझ्यासोबत, कधीही कुठेही कायमचे. त्या क्षणी भक्ताच्या अंगावर काटा आला. तिला प्रथमच जाणवलं, ती खरंच एकटी नाही. तिच्या जीवनाच्या रणांगणात तिचा अदृश्य सेनापती उभा आहे. श्री स्वामी समर्थ. तुला आता रडण्याची परवानगी नाही. आता तुला उठायचं आहे. नैराश्याची चादर फेकून दे, भीतीचे दरवाजे बंद कर, कारण तुझ्या हृदयात आता स्वामी समर्थांची शक्ती जागी झाली आहे. हार मानायची नाही, झगडत राहायचं, वाईट बोलणाऱ्यांकडे दुर्लक्ष करायचं, कर्माचा मार्ग धरायचा. समस्या आली की पळायचं नाही, समोरून तोंड द्यायचं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे स्वतःवर आणि स्वामींवर पूर्णपणे विश्वास ठेवायचा. भक्ताच्या डोळ्यात आता नवं तेज होतं. ती म्हणाली, स्वामी, मी तयार आहे माझं आयुष्य बदलायला, पण पहिलं पाऊल कसं टाकू? स्वामी सौम्यपणे म्हणाले, पहिलं पाऊल ते खूप सोपं आहे. दुःखाची भीक मागणं थांबव आणि तुझ्या स्वप्नांसाठी लढायला सुरुवात कर. मी तुझ्या प्रत्येक पावलामागे उभा आहे. जाऊ दे कोणालाही शंका, मला माहीत आहे तुझी किंमत. भक्त उत्साहाने स्वामींकडे बघत म्हणाली, स्वामी, मला माझं आयुष्य बदलायचं आहे. मी तयार आहे. कृपा करून मला मार्ग दाखवा. स्वामी समर्थ गंभीर होत म्हणाले, मार्ग मी दाखवीन, पण चालावं तुलाच लागेल. लक्षात ठेव, प्रयत्नांशिवाय कृपा मिळत नाही आणि परिश्रमाशिवाय यश मिळत नाही. स्वामी म्हणतात, जीवन बदलण्याचे तुम्हाला तीन नियम सांगतो. पहिला नियम म्हणजे तुझा विचार बदल, तुझं भाग्य बदलेल. स्वामी, तुझं आजचं आयुष्य तुझ्या कालच्या विचारांनी घडवलं आहे.
विचार नकारात्मक तर आयुष्य दुःखी, विचार सकारात्मक तर आयुष्य यशस्वी. आजपासून मी करू शकत नाही हे शब्द मनातून काढून टाक. याऐवजी म्हण, मी करू शकते, कारण स्वामी माझ्यासोबत आहेत. दुसरा नियम, रडू नाही लढू, जग जिंकायचं स्वामी असं म्हण. दुःख येणारच, पण त्या पुढे गुडघे टेकायचे नाहीत. कधीही हार मानू नकोस. जगातील मोठी कामं हार मानणाऱ्यांनी नाही तर संघर्ष करणाऱ्यांनी केली आहेत. लोक काय म्हणतात ते विसर, तुझा संघर्ष एक दिवस तुझी शक्ती बनेल. तिसरा नियम, फक्त प्रार्थना करून चालत नाही, प्रार्थनेसोबत प्रयत्न देखील हवे. फक्त श्रद्धा ठेवली तर ते देवावर उपकार आहेत, पण प्रयत्न केल्यावर देव तुझ्यावर उपकार करतो. आजपासून तुझं प्रत्येक पाऊल तुझ्या स्वप्नांकडे असू दे. रोज थोडी प्रगती अशी सातत्याची शपथ घे. स्वामींचा आवाज जणू हृदयात उजेड पसरवत होता. शब्द नव्हते, ही तर शक्ती होती, प्रेरणा होती, जिवंत जागी जिवंत होती. स्वामी समर्थ खरे आहेत आणि ते खऱ्या भक्ताला कधीच सोडत नाहीत. भक्त हात जोडते, भक्त म्हणते, स्वामी मी तुमची आज्ञा पाळेन, संघर्ष करेन, प्रयत्न करेन, पण एक प्रश्न आहे, माझी सुरुवात कशापासून करू? स्वामी स्मित हास्य करत म्हणाले, छान प्रश्न केला. आयुष्य बदलणारी सुरुवात कुठून करायची माहिती आहे. मनातून नकारात्मक काढून टाकून स्वामी समर्थांनी भक्ताला दिलेली आयुष्य बदलणारी साधना हे शक्तिशाली मार्गदर्शन तुमच्यासाठीही आहे. मनाला स्पर्श करणारे, प्रेरणा देणारे भक्त स्वामींसमोर शांतपणे बसली होती. तिच्या चेहऱ्यावर आता निराशा नव्हती, आशा होती. पण स्वामी समर्थ अजून थांबले नव्हते. स्वामी म्हणाले, बाळा, आज मी तुला तुझ्या आयुष्य बदलण्यासाठी एक सोपी पण शक्तिशाली साधना देतो. ही कोणती मोठी पूजा नाही, उपासना नाही, उपवास नाही, ही मनाची साधना आहे. हे पाच मिनिटे रोज केलंस तर तुझं भाग्य बदलायला सुरुवात होईल. स्वामी समर्थांची पाच मिनिटं विजय साधना प्रत्येक भक्त करू शकतो. आयुष्य बदलवणारा हमखास. डोळे बंद करून मनात म्हणा, मी एकटी नाही, स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत. स्वामींच्या चरणी मनातील भक्ती अर्पण करा आणि म्हणा, भीती संपली, नैराश्य संपलं, आजपासून नवी सुरुवात. मना दृढपणे तीन वेळा म्हणा, मी जिंकेन, कारण माझ्या मागे स्वामी समर्थांची शक्ती आहे. तुझं ध्येय आठव, ते प्रार्थनेत बदला. स्वामी, मला माझा मार्ग माहीत आहे, मला फक्त तुमची साथ हवी आहे. शेवटी मनात नम्र प्रार्थना करा, श्री स्वामी समर्थ, तुमच्या कृपेचा मी सदैव ऋणी आहे. हे ऐकून भक्ताच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, स्वामी, ही साधना माझ्या मनाला शक्ती देते, पण संकट जास्त झाली की मन अस्थिर होतं, तेव्हा काय करावं? स्वामी समर्थ उभे राहिले. त्यांचा आवाज आता गगनाला भिडत होता. तेव्हा हा मंत्र म्हणायचा, जय जय स्वामी समर्थ. हा फक्त मंत्र नाही, हे माझं वचन आहे. जो भक्त हा मंत्र श्रद्धेने म्हणतो त्याचं रक्षण मी स्वतः करतो. स्वामींच्या या शब्दांनी भक्ताला जणू अमर्याद शक्ती प्राप्त झाली. तिच्या चेहऱ्यावर आता तेज होतं, योद्धीचं तेज, विश्वासाचं तेज, भक्तीचं तेज. स्वामी समर्थांची दिव्य साधना आणि जय जय स्वामी समर्थ हा मंत्र हृदयात घेऊन भक्त आता बदलू लागली होती. तिच्या चेहऱ्यावर आता भीती नव्हती, निर्भयता होती, आत्मविश्वास होता. पण संकट अजून संपले नव्हते. त्या दिवशी रात्री अचानक तिच्या आयुष्यात मोठं वादळ उठलं. काही लोक तिच्याकडे आले. जो कर्ज देणारा पैसे वाटत होता तो आज वाघासारखा तावातावाने गुरगुरत होता. पैसे दे, नाही तर तुझं आयुष्य उद्ध्वस्त करीन, अशी धमकी देऊ लागला. घरात कोणी नव्हतं, बाहेर काळोख, मनाला धडकी भरावी अशी परिस्थिती. भक्त थरथरली, पण एक क्षण थांबून शांत उभी राहिली. ती मनाशी म्हणाली, आज पळायचं नाही, आज भिडायचं. आज मी एकटी नाही, स्वामी माझ्या सोबत आहेत. तो दुष्ट व्यक्ती किंचाळला, तुझं घर जाईल, मान जाईल, नाव जाईल, पण पैसे द्यायचे लागतील. भक्त डोळे मिटून शांतपणे म्हणाली, जे माझं नाही ते मी घेणार नाही, पण जे माझं आहे ते मी कुणालाही लुटू देणार नाही. आणि हो, मला धमक्या देऊन काही मिळणार नाही, कारण माझ्या मागे स्वामी समर्थ उभे आहेत. तो जोरात हसला. माझे स्वामी येणार का मदतीला? दाखव बघू. क्षणभर वातावरण जड झालं. एक विचित्र दाब, भीती, तणाव हवा दाटून बसली. पण भक्त थरथरली नाही. ती जोराने मंत्र म्हणू लागली, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा मंत्र ऐकून जणू विजयसारखा कडकडला. अचानक वातावरणात बदल. त्या व्यक्तीचा आवाज अडखळला. त्याच्या हातातून दादागिरीचा ताबा सुटू लागला. जणू कोणीतरी अदृश्य शक्ती त्याला थांबवत होती. त्याचा चेहरा उतरला, तो मागे हटू लागला. घामाघूम होऊन त्याने फक्त एकच वाक्य म्हटलं, तुला कोणी तरी मोठा आधार आहे, मी तुला स्पर्शही करणार नाही. आणि तो तिथून पळून गेला. भक्ताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण हे दुःखाचे नव्हते, हा विश्वासाचा जन्म होता. ती आकाशाकडे बघून म्हणाली, स्वामी तुम्ही आलात, खरंच आलात, मी एकटी नव्हते. तेवढ्या स्वामींचा आवाज आला, मी सांगितलं होतं घाबरू नकोस, तुझं संरक्षण माझ्यावर सोड, फक्त श्रद्धा ठेव आणि लढत राहा, तू जिंकणार हे ठरवलंय.
त्या रात्रीनंतर भक्ताचं जीवन पूर्णपणे बदललेलं होतं. ती आता पूर्वीसारखी घाबरट, असहाय्य नव्हती. ती आता स्वामी समर्थांची लेकरू बाळ होती. दररोज ती सकाळी लवकर उठायची आणि म्हणायची, श्री स्वामी समर्थ माझ्यासोबत आहेत, मी करू शकते, मी जिंकणारच आहे. काळ हळूहळू बदलत गेला. ती ज्या कामात सतत अपयशी ठरत होती तिथे तिची प्रगती सुरू झाली. जिथे लोक तिला कमी लेखायचे तिथे आता तिचं नाव आदराने घेतलं जाऊ लागलं. ती मेहनत करू लागली आणि तिच्या प्रत्येक कृतीत स्वामींचं सामर्थ्य दिसू लागलं. सगळं शक्य झालं कारण ती घाबरली नाही, तुटली नाही आणि हार मानली नाही. एके दिवशी भक्त पुन्हा ध्यानात स्वामींना भेटली. तिने हसून नमस्कार केला. भक्त म्हणाली, स्वामी, आता मी उभी आहे, पण हे सगळं शक्य झालं ते फक्त तुमच्यामुळे. कृपा करून सांगा, या विजयाचं रहस्य काय आहे? स्वामी समर्थ मंद स्मित करत म्हणाले, विजयाचं रहस्य ते तीन शब्दात आहे बाळा, श्रद्धा, प्रयत्न आणि संयम. स्वामी म्हणाले, श्रद्धा तुला दिशा देते, प्रयत्न तुला गती देतो आणि संयम तुला योग्य वेळी फळ देतो. या तिघांच्या संगतीत देव स्वतःला चालत येतो. लोक तुला ओळखणार नाहीत, पण काळ ओळखेल. तू थांबू नकोस, कारण तुझ्या पावलांच्या मागे मीच आहे. भक्त डोळ्यात पाणी आणून म्हणाली, स्वामी, तुम्ही माझं आयुष्य बदललं. स्वामी शांत स्वरात म्हणाले, मी नाही लेकरू, तुझ्या आतील श्रद्धा जागी झाली. मी फक्त आरसा दाखवला. तेवढ्याच भक्ताने डोळे उघडले, पण तिच्या मनात स्वामींचा आवाज अजूनही घुमत होता. तू घाबरू नकोस, तू एकटी नाहीस. तुझ्या प्रत्येक अश्रूची किंमत मला माहीत आहे. उठ, कारण जगाला आता तुझ्या प्रकाशाचं पाहायचं आहे. कथेचा शेवट पण श्रद्धेचा आरंभ. त्या दिवसानंतर भक्त प्रत्येकाला सांगायची, तुमच्या आयुष्यात काहीही घडू दे, पण विश्वास सोडू नका, कारण स्वामी समर्थ फक्त देव नाहीत, ते आपल्याला प्रत्येक श्वासातील शक्ती आहेत. मित्रांनो, कितीही काळोख आला तरी लक्षात ठेवा, स्वामी समर्थ नेहमी तुमच्या सोबत आहेत. तुम्ही पडलात तरी ते उभे करतील, तुम्ही रडलात तरी ते ऐकतील आणि तुम्ही श्रद्धेने लढलात तर ते तुमचं आयुष्य बदलून टाकतील. श्री स्वामी समर्थ. कथा आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांचे कथा पूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक आभार, धन्यवाद. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.